शेतकरी बांधवांना नमस्कार. आज आपण ड्रॅगन फ्रूटच्या शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये आज आपण इथे उभा आलेलो आहे. साधारण याच्यामध्ये बघितलं एक एकर क्षेत्रामध्ये अडीच हजार झाडं या क्षेत्रामध्ये जर तुम्ही पाहायला गेलं तर सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी उत्तम असा माल पिकवलाय. आपण शेतकऱ्याकडून थोडक्यात जाणून घेऊ की त्यांनी याच्यासाठी काय उत्पादन वापरले. सर नमस्कार.
सर नमस्कार.
अं, याच्यासाठी सर तुम्ही जे काय आज ब- पाहतोय आपण ड्रॅगन क्षेत्रामध्ये, तुम्ही थोडं सांगा ना आम्हाला, एवढी जबरदस्त तुम्ही बाग पिकवली, काय केलं याच्यासाठी?
सर, यासाठी आपण पूर्ण शंभर टक्के सिटी वैदिकचं प्रोडक्ट वापरलेले आहेत. यासाठी आपण कृषी अमृत साठ पोती आत्ता सीझनला टाकलेले आहेत. त्याच्या अगोदर तर आपण दोन दर दोन महिन्याला टाकतच होतो, पण आत्ता साठ पोती कृषी अमृत, पाच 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 kilo R N P H, L S Q तीन तीन पाकिटं, एस एस एम तीन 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 दोन. हो, ह्याला सॉईल चार्जर कमीत कमी आत्तापर्यंत पन्नास ते साठ लिटर सॉईल चार्जर, बाग चालू झाल्यापासून चाळीस लिटर सॉईल चार्जर याला गेला गेला असं.
सॉइल चार्ज किती गेला असेल?
आठ हार्वेस्टिंग झाले, आठ हार्वेस्टिंग झाले,
आठ हार्वेस्टिंग झाले. आठ हार्वेस्टिंग मध्ये किती कॅरेट माल गेला?
तीनशे सतरा कॅरेट माल गेला.
कॅरेट माल. आणि हायस्ट रेट काय भेटला आपल्याला?
हायेस्ट रेट आपल्याला एकशे ऐंशी रुपये भेटला.
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी उत्पादन वापरून आज बघितलं असेल दुर्गे साहेबांच्या बागेमध्ये जबरदस्त माल आणि जम्बो साईज आपण पिकवलेली आहे. तुम्ही माझ्या साईडला पण बघू शकता, जबरदस्त याची साईज होते त्याच्यामध्ये आणि झाडांचे हेल्थ पाहिले तर अतिशय सुंदर आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरून त्यांनी त्यांच्या बागेमध्ये यशस्वी अशी शेती केली. मित्रांनो, यासाठी जर तुम्हाला उत्तम प्रकारचा माल पिकवायचा असेल आणि शेतकऱ्यांच्या अशाच पद्धतीने तुमचा मालही तुमच्या शेतामध्ये आणायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि आजच आपली यशस्वी शेती निश्चित करा. खूप खूप धन्यवाद. Thank you.